एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
आज आमदार साहेब आपल्या गावामध्ये विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आलेले आहेत प आणि आज या गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आपण भरघोस मतं अशी आमदार साहेबांना आपण आपल्या गावातून आणि पूर्ण तालुक्यातून मिळालीच होती. त्या स त्यामुळे आमदार साहेबांनी आपल्या गावामध्ये असं भरपूर असा निधी या ठिकाणी पाच वर्षात आपल्याला दिलेला आहे. सर्वसाधारण आपले आपण ज्या वास्तूमध्ये आज उभे आहे ते स्वामी समर्थ केंद्र आज अठरा लाख रुपयाचं आज मा साहेबांमुळं आज पूर्णत्वास इथं गेलेलं आहे हेच केंद्र. हां, आणि त्याच्यानंतर शाळेसाठी वॉल कंपाऊंडही आमदार साहेबांनी दहा लाख रुपयाची अतिशय सुंदर अशी वॉल कंपाऊंड या ठिकाणी शाळेची बांधून दिलेली. त्यानंतर ठक्करबाप्पा योजनेअंतर्गत एक पाच लाख रुपयाचा खडीकरणाचा रस्ताही आम्हाला मिळालेला आहे. आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे वाशेरे ते अकोले हा मुख्य जोडणारा रस्ता हा पाच कोटी सदुसष्ट लाख रुपयाचा रस्ता आज या ठिकाणी आमदार साहेबांमुळं आज आपल्याला दळणवळणाच्या दृष्टीने अतिशय सोयीचा रस्ता या ठिकाणी आम्हाला मिळालेला आहे. आणि त्याबद्दल अजूनही आम्हाला कामाची अपेक्षा, आमदार साहेब म्हटली ते मागं आम्हाला चर्चा झाली ते म्हणजे दिवाळीनंतर तुझे काम लगेच आपण मग काम सुरू करून देऊ. त्याच्यामुळे आम्हालाही कामाची अपेक्षा आहे आणि काम मिळणारच आहे, त्याच्यामुळे पुढचं काही विषय नाही आहे. आणि आम्ही आमदार साहेबांच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहू चांगल्या पद्धतीने आणि चांगलं काम करू. धन्यवाद.
बघा, मच्छिंदरनी फक्त मागण्या केल्या, पण एवढं केलं माहितीच नाही आम्हाला. वाटलं आमदारांनी काहीच केलं नाही. एवढा कार्यक्रम, इतके कार्यक्रम दिले विकास निधी नाही काय झालं. पण आता आमदार घेईन मी बामट्यावनी कडाला बसून राहिलो. अरे म्हणलं आमदारांनी काहीच दिलं नाही काय. पण किती काम. अरे हा रस्ता अकोल्याचा पाच सहा कोटीचा, किती पाच मिनिटात तुम्ही अकोल्याला जाल. नाही ते कमरं दुखत होते त्या रस्त्याला जायला. त्यामुळं मग त्यामुळं आपला ग्लास रिकामा आहे असं सांगायचं नाही. अर्धा ग्लास भरला, अर्धा रिकामा आहे, तो पुढच्या वेळेस भरू.
डॉक्टरांनी प्रकरण स्वतः प्रस्ताव जे मंजूर झालेला आहे तो प्र प्रत घेऊन आले ते डॉक्टर साहेब इथं या वस्तीवर. आणि विशेष असं दुसरी गोष्ट अशी का हे शेतकरी आहेत अध्यक्ष आजच्या कार्यक्रमाचे, त्यांच्या घरी त्यांनी जेवणसुद्धा केलं. सर्वसामान्य लोकांमध्ये जेवणारे आमदार आपल्याला लाभले, ते आपले भाग्याच्या नशिबाने आपण. आणि दुसरी गोष्ट अशी का मी मागाशी बोलण्याचं राहून गेलो, बोलण्यासारखं भरपूर आहे, डॉक्टरमध्ये हा नुसता सांगतच राहिला आहे. तर दुसरं असं आहे का डॉक्टर साहेब, मी मगाशीच बोललो का सत्तर टक्के आमचे लोक वंचित आहे. आपण इकडं बारामाही म्हणतो, इकडं पाणी वाहत जातं, पण आम्हाला भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तीन लाईनी टाकण्याची गरज आहे आमच्या गावाला त्या कालव्यातून, का तो हे स्थानिक लोक इथं जाम झालेले, पहिल्या पाईपलाईनी केल्यात त्या बंद पडल्यात, मोडकळीस आल्यात. आता वैयक्तिक पण प्रॉब्लेम झाल्यामुळं सगळी गडबड झाली. आता सगळे लोक आयतं पाणी घेतात, पण आमची इथं एवढी काय दमछाक होती का पाणी आलं का आमच्या लोकांना वरचे बारी बंद करायला जावं लागतात. वैतागली ती तरुण पिढी इथं सुद्धा. आता सुद्धा लोकांनी नुसतं पळतच ठेवायचं असाच प्रकार झालेला आहे. तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तीन ज्या लाईन आहेत तर आमच्या डोंगरापर्यंत धरणांमध्ये पाणी जाईल. आता एवढा पाणकाळा झाला आहे ना तर धामणगावचे टोटल सगळे धरण भरले, वाशेऱ्याच्या एकाही धरणात थेंब नाही आहेत. तर भविष्यामध्ये येणाऱ्या काळात निश्चितच आपल्या आपल्याला म्हणजे आमचा विचार केला जाईल.
आता मच्छिंदर आम्ही एका पक्षात आहे, एक हजार एक टक्का महायुतीचं सरकार येणार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये डॉक्टर शंभर टक्के मंत्री होणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे का आपल्याला आमदार असताना एवढा निधी आला, मंत्री झाल्यावर आपल्याला आणखी या तालुक्याच्या विकासाला खूप मोठा खरं तर हातभार होणार आहे. आणि खूप साधा आणि सरळ माणूस आहे, आमदारकीची हवाच त्यांच्या डोक्यात गेली नाही. त्यांचं राहणीमान, त्यांचा व्यवहार हे सगळं पाहिलं ना, बाकीचे आमदार कशासाठी व्हायचे, काहींना फाईव्ह स्टार हॉटेल टाकायचे, काहींना मुंबईत फ्लॅट वगैरे घ्यायचे, इस्टेटी वाटवायचे. या माणसाला काही नाही. त्यांनी काल मी सहज विचारलं तो हिंद कुठे, त्यांचा मुलगा एकूण एक पोरग आहे. अहो ते काल राजूरून एस टीनं बसवलं आणि ते लातूरला गेलं शाळेत, लातूरला शाळेत जातं, शाळेला येते. एखाद्या आमदाराचा पोरगा एस टीनं फिरल असं आहे का उदाहरण? म्हणजे सांगोल्याच्या गणपतराव देशमुखांनंतर किरण लहामटेंचं उदाहरण आहे. आणि मग इतका साधा आपल्याला माणूस मिळाला आहे, म्हणून मी विनंती करतो आपल्याला पुन्हा एकदा डॉक्टरांना आमदार करायचं आहे. आता काही लोक येतील, काही शेजारचे भाऊ येतील, भाऊला भाऊ घेऊन येतील, सहानुभूती दाखवतील, भाऊला मत द्या म्हणतील, पण त्या भाऊला मत देऊन वाया जाईल, ते मत काय वाया घालू नका, भाऊचं काय ऐकू नका. आणि आपल्याला वीस तारखेला घड्याळाला मत द्यायचं आहे, डॉक्टरांना पुन्हा आमदार करायचं आहे, नुसतं आमदार नाही तर त्यांना नामदार करायचं आहे. आणि म्हणून वीस तारखेला घड्याळाचं बटन दाबा. तुमचे राहिलेले वाशाऱ्याचे सर्व प्रश्न डॉक्टरांपेक्षा तुमच्या राहिलेल्या प्रश्नाची जबाबदारी मी घेईल. डॉक्टर साहेबांच्या आमदारांच्या मागं लागून, पालकमंत्री कोण जे मंत्रिमंडळ होईल त्यांच्या मागं लागून, डॉक्टरांच्या मागं लागून निश्चित वाशेऱ्याचा राहिलेला विकास भरून काढण्याचा निश्चित प्रयत्न करू. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो. वीस तारखेला आपल्या सगळ्यांना सांगा, छोटी मोठी गोष्ट असते विसरून जा, परंतु तालुक्याच्या हिताचं, राज्याच्या हिताचा विचार करून वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढील बटन दाबून डॉक्टर साहेबांना प्रचंड मताने विजयी करा, ही कळकळीची विनंती करतो.
ब्रँडेड कंपनीचे शूज, चप्पल आणि सँडल्स वाजवी दरात मिळण्याचं हक्काचं ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर संगमनेर. उत्कृष्ट क्वालिटीची एकवीस वर्षांची परंपरा असलेलं आपल्या हक्काचं ठिकाण. Skechers, Buckaroo, Abroz, Campus, Spark, Hoof, Lee Cooper, Red Chief, Woodland, Medifit, Kerry, Lancer, Frankie, Bata, Paragon अशा नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण. प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. नव्वद अकरा सत्याहत्तर एकाहत्तर अठ्ठावीस.